एका कुटुंबाच्या स्वप्नांमध्ये सूर्यप्रकाशाचा रंग होता. या उजेडात हास्य आणि आनंद भरलेले वातावरण लक्ष्मी आणि तिचा नवरा रामचंद्र यांच्या घरात होते. एक सामान्य ग्रामीण कुटुंब. मजुरी करणाऱ्या रामचंद्राच्या कमी कमाईवर त्यांचे आयुष्य चालले होते. त्यांना दुसरा कोणताही आधार नव्हता, पण कोणतीही तक्रार न करता ते जगत होते. वेळ पुढे सरकत गेला आणि त्यांच्या जीवनात रंग भरण्यासाठी त्यांना जुळ्या मुली झाल्या, वजा संगीता आणि अक्षता. त्या दोन्ही मुलींना पाहून रामचंद्राच्या डोळ्यांत आनंद मावेना. लक्ष्मी, या दोघी आपल्या जीवनात आलेले दोन तारे आहेत, तो म्हणाला. आपण त्यांना मोठे करून महान बनवायचे आहे. आपल्या अडचणींची त्यांना कल्पनाही नसावी. लक्ष्मी हसली. तिचे जग त्या दोन लहान चेहऱ्यांमध्ये सीमित होते. त्यांच्या हसण्यात आणि बोलण्यात ती आपले सर्व दुःख विसरून जायची. रामचंद्राची कठोर मेहनत त्या कुटुंबाचा आधार होता. रोज काम करून घरी परतताना तो मुलींसाठी काहीतरी मिठाई किंवा खेळणी आणत असे. जेव्हा लक्ष्मी आपल्या मुलींना जेवण भरवत असे तेव्हा ती रामचंद्राच्या हातांना स्पर्श करून म्हणायची, माझ्या मुलींचे अन्न या हातांवर अवलंबून आहे. पण हा आनंद जास्त काळ टिकला नाही. एका सकाळी रामचंद्र कामावर असताना एका अपघातात सापडला. जेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचवले तोपर्यंत सर्व काही संपले होते. लक्ष्मीला हे दुःख पचवता आले नाही. तीन वर्षांच्या दोन मुलींना मिठी मारून ती रडली. एका क्षणात तिचे जीवन अंधारात बुडाले. आजूबाजूच्या लोकांनी तिच्यावर दया केली, काही जणांनी मदत करण्याची ऑफर दिली, पण काही वेळातच ती एकटी पडली. पती नसलेली एक स्त्री, दोन मुलींची आईवजा समाजाने तिला एक भार म्हणून पाहिले. ती आता कशी जगणार? या मुलींना ती कशी वाढवणार? असे प्रश्न अनेकांनी विचारले, पण उत्तर देणारे कोणीही नव्हते. लक्ष्मीचे मन खचले. पण जेव्हा तिची नजर त्या दोन लहान चेहऱ्यांवर पडली तेव्हा तिला पुढे जाण्याची ताकद मिळाली. मी माझ्या मुलींसाठी जगणार, मी हार मानणार नाही, तिने मनात निश्चय केला. रामचंद्राच्या मृत्यूनंतर मिळालेल्या कमी पैशांनी तिने घराबाहेर एक लहान शिलाईची दुकान सुरू केली. तिने आपली जुनी शिलाई मशीन बाहेर काढली आणि रात्रंदिवस कपडे शिवू लागली. बाजारातून जुने कपडे गोळा करून ती त्यातून लहान मुलांचे कपडे बनवून विकायची. कधीकधी कमिशनच्या आधारावर शेजाऱ्यांचे कपडेही शिवून द्यायची. प्रत्येक टाका तिच्या दृढ निश्चयाचे प्रतीक होते. ती रोज रात्री उशिरापर्यंत काम करत असे. मुली झोपल्या आहेत याची खात्री करूनच ती आपल्या कामाकडे परत जायची. जेव्हा तिच्या हातांना वेदना होत असे किंवा डोळ्यांची दृष्टी अंधुक होत असे तेव्हा ती म्हणायची, माझ्या मुलींचे भविष्य या शिलाई मशीनवर आहे. वर्षे निघून गेली. संगीता आणि अक्षता मोठ्या झाल्या. त्यांना आपल्या आईच्या अडचणींची जाणीव होती. त्या आईला मदत करत आणि आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करत. लक्ष्मीने त्यांच्या शिक्षणात कोणतीही तडजोड केली नाही. मुलींनी खूप अभ्यास केला, विशेषतः संगीता आणि अक्षताने. त्यांनी प्रत्येक परीक्षेत चांगले गुण मिळवले. त्यांना डॉक्टर किंवा इंजिनियर होण्याची इच्छा नव्हती. सैन्यात भरती होण्याचे एकच स्वप्न त्यांना होते. लक्ष्मीला आश्चर्य वाटले. माझ्या मुलींना धाडसी व्हायचे आहे. ती आनंदी झाली. तिने आपल्या मुलींच्या स्वप्नांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी तिने अधिक कठोर परिश्रम केले. नवीन कर्ज घेण्याची गरज पडली नाही.
एक दिवस मुलींनी तिच्यासोबत सैन्यात भरती होण्याबद्दल बोलले. आई, आम्ही सैन्यात भरती होणार आहोत. आम्हाला देशाची सेवा करायची आहे. आम्ही तुम्हाला अभिमानास्पद आई बनवू इच्छितो, संगीता म्हणाली. अक्षतानेही मान हलवली. लक्ष्मी आनंदाने रडू लागली. तिच्या मेहनतीचे फळ मिळाले याचा तिला अभिमान वाटला. जेव्हा त्या सैनिकी प्रशिक्षणासाठी निघाल्या तेव्हा लक्ष्मीने त्यांना मिठी मारून सांगितले, तुम्ही माझा अभिमान आहात. धाडसाने जा आणि तुमची स्वप्ने पूर्ण करा. पण तिला माहीत नव्हते की तिच्या मुलींच्या भविष्यासाठी तिने घेतलेले कर्ज तिच्या आयुष्यात एक दुर्घटना बनून येणार आहे. संगीता आणि अक्षता गेल्यावर लक्ष्मीचे आयुष्य पुन्हा एकटे झाले. मुलींचा आवाज ऐकायला आणि त्यांचे हसू पाहायला न मिळाल्याने तिला वेदना होत असे. तरीही त्यांच्या चांगल्या भविष्याचा विचार करून तिला समाधान मिळत असे. याच काळात चंद्रकांत नावाचा एक व्यक्ती तिच्या आयुष्यात आला. गावातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली व्यक्ती चंद्रकांत होता. त्याला पैसे देण्याचा खास छंद होता, पण त्याचा व्याजाचा दर खूप जास्त होता. त्यावेळी लक्ष्मीला मुलींच्या प्रशिक्षणाच्या शेवटच्या टप्प्यासाठी पन्नास हजार रुपयांची गरज पडली. दुसरा कोणताही पर्याय नसल्यामुळे ती चंद्रकांतकडे गेली. चंद्रकांतच्या घरासमोर पोहोचताच तिला थोडी भीती वाटली, पण मुलींच्या भविष्याचा विचार तिला हिंमत देत होता. ती आत गेली. चंद्रकांतने तिला हसून स्वागत केले. अरे लक्ष्मी, काय काम आहे? त्याने विचारले. लक्ष्मीने आपली गरज सांगितली. तेव्हा तो हसून म्हणाला, लक्ष्मी, तू काळजी करू नकोस. तुझ्या मुलींच्या भविष्यासाठीच आहे ना, मी मदत करीन. तो खूप चांगल्या व्यक्तीसारखा बोलला. त्याने एक कागद काढून सही करायला दिला. तिने कागदावर काय लिहिले आहे हे लक्ष देऊन वाचले नाही आणि सही केली. तेव्हा तिला त्याच्या खऱ्या स्वभावाची जाणीव झाली. त्याने सांगितले की दर महिन्याला नियमितपणे व्याज द्यावे लागेल. पैसे द्यायला उशीर झाला तर काय होईल याची धमकीही त्याने दिली. सुरुवातीच्या काही महिन्यांपर्यंत लक्ष्मी पैसे देऊ शकली, पण तिचा व्यवसाय कमी झाल्याने ती आर्थिक अडचणीत आली. एक दिवस ती चंद्रकांतच्या घरी गेली. साहूकार, मी दोन वर्षांपासून तुम्हाला व्याज देत आहे, पण मूळ कर्ज अजूनही बाकी आहे. या महिन्यात माझ्याकडे पैसे नाहीत. माझ्या मुलींना आता सैन्यात नोकरी मिळाली आहे. पुढच्या महिन्यात त्यांचा पगार सुरू होईल तेव्हा मी कर्ज आणि व्याज दोन्ही एकत्र देईन. कृपया यावेळी मला सोडून द्या. चंद्रकांतच्या चेहऱ्यावरील हसू नाहीसे झाले. तो रागाने ओरडला, अरे तू जास्त नाटक करू नकोस. लवकर पैसे काढ, नाही तर त्रास होईल. लक्ष्मी रडत रडत म्हणाली, साहूकार, मी खरं सांगतेय. या महिन्यात मी पैसे जमवू शकले नाही. पुढच्या महिन्यात मी दोन महिन्यांचे व्याज एकत्र देईन. चंद्रकांतने धमकी देत म्हटले, बघ, पुढच्या महिन्यात पैसे दिले नाहीत तर हे घर आणि जमीन माझी होईल, लक्षात ठेव. या धमक्यांनी लक्ष्मीला मानसिकरित्या खचवले. ती प्रत्येक दिवस भीतीने जगत होती. रात्री तिला झोप लागत नव्हती. जेव्हा ती मुलींना फोन करत असे तेव्हा ती आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असे. बाळांनो, मी ठीक आहे. तुम्ही चांगले काम करा. इथे काहीही अडचण नाही, ती म्हणाली. पण तिचे डोळे भीतीने भरले होते. तिला आपल्या मुलींना दुखी करायचे नव्हते. चंद्रकांतची क्रूरता दिवसेंदिवस वाढत गेली. तो अनेकदा तिच्या दुकानात येऊन गोंधळ घालत असे. जेव्हा ती पैसे देऊ शकली नाही तेव्हा त्याने तिला गाववाल्यांसमोर अपमानित केले.
ती रडत रडत लोकांसमोर भीक मागत असे. पण चंद्रकांतच्या भीतीमुळे कोणीही तिच्या मदतीला आले नाही. शेवटी एका दिवशी चंद्रकांतचा राग अनियंत्रित झाला. जेव्हा तो पैसे मागायला आला तेव्हा लक्ष्मीकडे देण्यासाठी काहीही नव्हते. ती रडत रडत त्याच्याकडे विनंती करू लागली, साहूकार, हे घर माझ्या आयुष्यातील सर्वस्व आहे. जर तुम्ही ते तोडले तर मी कुठे राहणार? तिने विचारले. मी तुमचे पैसे परत देईन, मला थोडा वेळ द्या. पण त्याला दया आली नाही. त्याने तिला मारले. खाली पडलेल्या लक्ष्मीच्या जवळ जाण्याची कोणाचीही हिंमत झाली नाही. लोक फक्त बघत उभे होते. त्यांच्या लाचारीने चंद्रकांतला हिंमत दिली. चंद्रकांतने फोन काढून एक जेसीबी बोलावली. आजच हिचं घर पाडून टाक. हे घर आता माझं आहे, तो ओरडला. जेसीबी पुढे सरकू लागली. आपले स्वप्न आणि आठवणी भरलेले घर तुटताना पाहून लक्ष्मी हताश होऊन उभी राहिली. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. तिचे हृदय तुटले. तिच्या मुलींना या दुर्घटनेबद्दल कळू नये अशी तिने प्रार्थना केली. पण त्यांना कळणार होते एका लहान व्हिडिओच्या रूपात. लक्ष्मीचे जीवन तुटत असताना सीमेवरील बर्फाळ पर्वतांवर संगीता आणि अक्षता देशाची सेवा करत होत्या. त्या भारताचा अभिमान होत्या. कठोर सैनिकी प्रशिक्षण, कडाक्याची थंडी आणि उन्हात केलेली परेड आणि गोळीबाराच्या आवाजात झोपलेल्या रात्री या सर्वांनी त्यांना मजबूत स्त्रिया बनवले होते. कॅप्टन संगीताचा सहकारी सैनिकांमध्ये आदर होता. लेफ्टनंट अक्षताच्या शौर्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही आश्चर्यचकित केले होते. रोज संध्याकाळी त्या आईला फोन करत. प्रत्येक फोन कॉल त्यांच्यासाठी जगातील सर्वात मौल्यवान क्षण होता. आईचा आवाज ऐकून त्या सीमेवरील कठीण आयुष्य तात्पुरते विसरून जात. संगीता विचारत असे, आई, तू ठीक आहेस ना? इथे खूप थंडी आहे. अक्षता म्हणायची, आई, मला सुट्टीत घरी यायचं आहे. तू माझ्या आवडीच्या भाज्या बनव. लक्ष्मी आनंदाने हसायची, मी माझ्या मुलींना पाहण्यासाठी आतुरतेने वाट बघत आहे. त्यांच्या आवाजात नेहमी आनंदच भरलेला होता. पण संगीताला जाणवले होते की आईच्या आवाजात थोडी थरथर आहे. आईच्या हसण्यात पूर्वीसारखी चमक नाही हेही तिने पाहिले होते. आई, काही अडचण आहे का? तिने विचारले. काही नाही बाळा, मी आनंदी आहे. माझ्या मुली देशाची सेवा करत आहेत हे पाहून कोणती आई आनंदी होणार नाही? लक्ष्मी असे म्हणून हसायची. त्या हसण्यामागील वेदना संगीताला कळली नाही. अक्षतालाही तो बदल जाणवला होता. आईला एकटेपणा वाटत असेल, अक्षताने संगीताला सांगितले. त्यांनी त्या वेदनेला फक्त एकटेपणा मानले, कारण त्यांना विश्वास होता की त्यांची आई, जिने आयुष्यात इतके दुःख सोसले आहे, ती त्यांच्यापासून कोणतीही समस्या लपवणार नाही. पैसे घेण्यासाठी चंद्रकांत पुन्हा घरी आला. यावेळी त्याने लक्ष्मीच्या शरीराला स्पर्श केला. लवकर पैसे दे, नाहीतर मी तुला घेऊन जाईन, तो ओरडला. लक्ष्मी भीतीने थरथरली. ती रडत रडत त्याच्या पाया पडली. साहूकार, दया करा. माझ्या मुली सैन्यात आहेत. त्यांचा पगार मिळाला की मी सर्व काही परत देईन. पण चंद्रकांतला दया नव्हती. त्याने लक्ष्मीला धक्का देऊन खाली पाडले. ती खाली पडली तेव्हा तिच्या कोपऱ्याला दुखापत झाली. तू सांग की तुझ्या मुली सैन्यात आहेत. या गावात माझं नावच कायदा आहे, तो ओरडला. लोक आजूबाजूला जमा झाले. कोणीही पुढे आले नाही. चंद्रकांतच्या भयंकर धमकीमुळे त्यांची जीभ हलू शकली नाही. एका वृद्ध स्त्रीने रडत रडत त्यांना विनंती केली, तुम्ही कृपया त्या आईला मदत करा. पण कोणीही हलले नाही. चंद्रकांतची भीती संपूर्ण गावावर हावी होती.
लक्ष्मीला दुखापतीपेक्षा जास्त आपल्या मुलींची आठवण मनात होती. आपण इतके अपमानित झालो आहोत आणि त्यांना कळले नाही ही गोष्ट तिला खचवत होती. तिला वाटत होते की तिच्या अडचणींचा तिच्या मुलींवर भार नसावा. त्यामुळे तिने आपल्या जखमा लपवून ठेवल्या. फोनवर बोलताना तिने कॅमेरा असा ठेवला की जखमा दिसू नयेत. तिचे हृदय वेदनेने जळत होते. तरीही हसून ती म्हणाली, बाळाज एक नवीन डिझाईन शिवता आली. त्याचा आनंद आहे मला. गावातील काही गरीब लोकांना चंद्रकांत गरिबांचे शोषण कसे करतो हे माहीत होते. त्यापैकी एक अर्जुन नावाचा तरुण होता. त्याच्या वडिलांनी चंद्रकांतकडून कर्ज घेऊन आपली जमीन गमावल्याची गोष्ट तो विसरला नव्हता. चंद्रकांत विरुद्ध लढणे हे त्याचे स्वप्न होते, पण एकट्याने लढण्याची ताकद त्याच्यात नव्हती. त्या सकाळी जेव्हा चंद्रकांत जेसीबी घेऊन लक्ष्मीच्या घरासमोर पोहोचला तेव्हा अर्जुन धावत तिथे आला. त्याच्या मनात एक विचार चमकून गेला, ही क्रूरता जगाने पाहिली पाहिजे. त्याने आपला मोबाईल फोन काढला आणि सर्व काही रेकॉर्ड करायला सुरुवात केली. लक्ष्मी चंद्रकांतच्या पाया पडत रडत आहे, चंद्रकांत क्रूरपणे हसत आहे आणि जेसीबी घर तोडत आहे. वजा हे सर्व त्याने कोणत्याही भावनांशिवाय रेकॉर्ड केले. आपला विजय निश्चित मानून चंद्रकांत निघून गेला तेव्हा अर्जुन वेगाने घरी गेला. त्याने सोशल मीडियावर एक खाते तयार केले आणि व्हिडिओ अपलोड केला. हे माझ्या आईचे दुःख आहे, हे कायद्याचे उल्लंघन आहे, या शीर्षकाखाली त्याने पोस्ट केली. काही तासांतच व्हिडिओ व्हायरल झाला. शेकडो लोकांनी तो शेअर केला, हजारो लोकांनी तो पाहिला. जेव्हा व्हिडिओ संगीताच्या मोबाईलवर पोहोचला तेव्हा ती ड्युटीवर होती. तिला एक नोटिफिकेशन आले, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच पाहिजे. तिने तो उघडून पाहिला. पहिल्या दृष्टिक्षेपात तिला काही कळले नाही. पण जेव्हा तिने आपली आई आणि घर पाहिले तेव्हा तिचे रक्त खवळले. ती स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिचे हृदय तुटले. ती रडू लागली. आई, ती रडली. आई, तुम्ही इतकी मोठी अडचण एकट्याने सोसत होता. तिला विश्वास बसला नाही. ती सीमेवर देशाचे रक्षण करत होती, पण आपल्या आईचे रक्षण करू शकली नाही. या हतबलतेने तिला खचवले. तिने लगेच अक्षताला फोन केला. अक्षू, एक व्हिडिओ बघ, लवकर. अक्षताने व्हिडिओ पाहिल्यावर तिचे डोळेही भरले. तिचा राग आकाशाला भिडला. संगी, आपल्याला आत्ताच घरी जायला पाहिजे. कायद्यासमोर चंद्रकांतला झुकवावेच लागेल. त्यांनी निर्णय घेतला. त्या आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे गेल्या आणि त्यांना व्हिडिओ दाखवला. सर, आम्हाला सुट्टी हवी आहे. आमच्या आईला न्याय मिळाला पाहिजे, संगीता म्हणाली. वरिष्ठ अधिकाऱ्याने व्हिडिओ पाहिला तेव्हा तो थक्क झाला. ही फक्त आमच्या आईची समस्या नाही, ही देशातील प्रत्येक सामान्य माणसाची समस्या आहे. पैशाच्या नावावर कोणालाही कोणाचेही आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा अधिकार नाही, अक्षताने रागाने सांगितले. वरिष्ठ अधिकाऱ्याने त्यांना लगेच सुट्टी दिली. तुम्ही जाऊ शकता, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तो म्हणाला. संगीता आणि अक्षताने लगेच आपली बॅग पॅक केली. घरी परतण्याचा त्यांचा प्रवास एका लढाईचा प्रवास बनला. त्यांच्या मनात एकच ध्येय होते, त्यांच्या आईला न्याय मिळाला पाहिजे. दुरून गावाचे दृश्य दिसल्यावर संगीता आणि अक्षताच्या हृदयाची धडधड वाढली. प्रत्येक क्षणी त्यांच्या मनात त्या व्हिडिओमधील दृश्य होती. अनेक स्वप्ने आणि आठवणींनी भरलेले त्यांचे घर जेसीबीच्या क्रूर हातांनी तुटलेले त्यांना मनात दिसत होते.
त्या गावात पोहोचल्या. दुरूनच तुटलेल्या घराचे दृश्य पाहून संगीताचे डोळे भरले. आई, ती रडली. अक्षताचे डोळेही भरले. त्यांनी गाडी थांबवून धाव घेतली. तिथे घराच्या जागी फक्त मातीचा ढिगारा होता. स्वयंपाकघराच्या भिंतीवर फक्त एक दरवाजा शिल्लक होता. लक्ष्मी एका कोपऱ्यात खचून बसलेली पाहून त्या तिच्याजवळ गेल्या आणि तिला मिठी मारली. आई, तुम्ही आम्हाला काहीच का सांगितले नाही? जर आम्ही इथे असतो तर असे झाले नसते, संगीताने रडत रडत विचारले. लक्ष्मीने उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या घशातून शब्द बाहेर आले नाहीत. तिच्या डोळ्यांत भीती आणि हतबलता भरली होती. अक्षताने आईचा हात घट्ट पकडला. आई, तुम्ही हिंमत ठेवा. आम्ही तुमच्यासोबत आहोत. आता कोणाचीही भीती बाळगण्याची गरज नाही. लक्ष्मीने मुलींच्या डोळ्यांकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यांत तिला हिंमत आणि दृढनिश्चय दिसला. त्या डोळ्यांनी तिला एक नवीन आशा दिली. त्यांनी आईला आधार देऊन एका लहान घरासमोर नेले. गावातील काही लोकांनी त्यांना राहायला जागा दिली होती. त्यांनी आईला तिथे बसवले. आई, जे काही घडले ते सर्व आम्हाला सांगा. सत्य बाहेर आलेच पाहिजे, संगीता म्हणाली. लक्ष्मीने चंद्रकांतसोबतच्या कर्जाबद्दल, त्याने तिला कसे छळले आणि शेवटी घर कसे पाडले याबद्दल सर्व काही अश्रूंनी सांगितले. प्रत्येक शब्द ऐकून संगीता आणि अक्षताचा राग वाढत गेला. या माणसाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळेलच, अक्षताने रागाने सांगितले. त्याच संध्याकाळी लक्ष्मी मुलींसोबत पोलीस स्टेशनला गेली. तिच्या चेहऱ्यावर एक नवीन आत्मविश्वास होता. भीतीऐवजी तिला हिंमत आणि दृढनिश्चय मिळाला होता. संगीता आणि अक्षता गणवेशात पोलीस अधिकाऱ्यांसमोर पोहोचल्या. इन्स्पेक्टर खुर्चीत बसून फाईल्स बघत होता. त्याने मान वर करून विचारले, काय पाहिजे आहे? संगीता पुढे येऊन म्हणाली, सर, आम्ही तक्रार दाखल करायला आलो आहोत. चंद्रकांत नावाच्या एका व्यक्तीने माझ्या आईचे अनेक वर्षांपासून व्याजाच्या नावाखाली शोषण केले आणि धमकी दिली. शेवटी जेसीबीचा वापर करून घर पाडले. आमच्याकडे पुरावे आहेत. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. इन्स्पेक्टर एका क्षणासाठी संशयित झाला. बघा, हा चंद्रकांतचा विषय आहे. तो गावातील एक मोठा माणूस आहे. त्याच्या विरोधात जाणे सोपे नाही. वरून दबाव येऊ शकतो, तो म्हणाला. अक्षता लगेच पुढे आली. तिने आपले सैनिकी आयडी कार्ड टेबलावर ठेवले. मी लेफ्टनंट अक्षता शर्मा, भारतीय सेना. संगीतानेही आपले आयडी कार्ड दाखवले. मी कॅप्टन संगीता शर्मा. आता तुम्हाला समजले का आम्ही कोण आहोत? जर तुम्ही ताबडतोब एफ आय आर दाखल केला नाहीतर हा विषय एस पी आणि एस डी एमच्या कार्यालयात पोहोचेल. तेव्हा तुमची नोकरी वाचवणे सोपे नाही. इन्स्पेक्टर चकित झाला. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट होती. ठीक आहे मॅडम, माफ करा. मी तुम्हाला ओळखले नाही. मी आताच रिपोर्ट लिहितो. त्याने ताबडतोब एफ आय आर नोंदवली. बेकायदेशीर सावकारी धमकी देणे आणि घर पाडण्याचे आरोप लावले. संगीता म्हणाली, आत्ताच्या आता चंद्रकांतला अटक करा. इन्स्पेक्टर थोडा थांबला. मॅडम, आता संध्याकाळ झाली आहे, सकाळी अटक करू. अक्षता रागाने म्हणाली, सकाळी का? माझ्या आईचे घर संध्याकाळी नाही का पाडले? अटकही आत्ताच झाली पाहिजे. इन्स्पेक्टरकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. पोलीस कर्मचारी जीप तयार करू लागले. संगीता आणि अक्षता त्यांच्यासोबत जीपमध्ये चढल्या.
संध्याकाळी पोलीस जीप चंद्रकांतच्या मोठ्या घरासमोर पोचली. पोलिसांना पाहून त्याचे गुंड घाबरले. इन्स्पेक्टर म्हणाला, दरवाजा उघड, आम्हाला चंद्रकांतला भेटायचे आहे. आतून चंद्रकांतचा आवाज आला, कोण आहे? यावेळी गोंधळ कशाला करताय? दरवाजा उघडला. पोलीस घराच्या आत गेली. पोलीस आणि संगीता अक्षताला पाहून चंद्रकांत हसला. वाहे तर मजेशीर आहे. इतकी वर्षे मला अटक करण्याची कोणाचीही हिंमत झाली नाही. बघूया कोण मला अटक करतोय. गावात माझंच राज्य आहे. संगीताने त्याच्या डोळ्यात पाहून सांगितले, तुझं राज्य आता संपले आहे. तू माझ्या आईला रडवलेस, तिचं घर पाडलेस आणि गाववाल्यांचे रक्त शोषून घेतलेस. आता तुला तुझ्या गुन्ह्यांची शिक्षा मिळेल. चंद्रकांतने रागाने सांगितले, सैन्यातील दोन मुली आल्या तर माझं काय बिघडणार आहे? पोलीस माझ्या खिशात आहे. अक्षताने गर्जना केली, आता तुझा खिसा रिकामा होईल, कारण आजपासून कायदा बोलेल. इन्स्पेक्टरने आज्ञा दिली, हातकडी घाला. पोलिसांनी लगेच चंद्रकांतला हातकडी घातली. गावातील सर्व लोक तिथे जमा झाले. पहिल्यांदा त्यांनी चंद्रकांतला हतबल पाहिले. महिला हळू आवाजात बोलू लागल्या, बघा, या माणसाने इतकी वर्षे आपल्याला घाबरवले होते, तो आज हातकडी घालून उभा आहे. त्यांच्या आनंदाला सीमा नव्हती. संगीता आणि अक्षताने गावाला एक नवीन आशा दिली होती. दुसऱ्या दिवशी दुपारी केस सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट कोर्टात पोहोचला. चंद्रकांतला पोलीस संरक्षणात आणले. डझनाहून अधिक गावकरी तिथे जमा झाले होते. एसडीएमने विचारले, काय घडले ते सांगा, पुरावे सादर करा. संगीताने मोबाईलवर व्हायरल झालेला व्हिडिओ दाखवला. व्हिडिओ पाहून एसडीएम गंभीर झाले. हा एक स्पष्ट गुन्हा आहे. गावकऱ्यांनी साक्ष देणे सुरू केले. एका वृद्ध व्यक्तीने सांगितले, सर्व्याजाच्या नावाखाली याने आमची जमीन हडपली. एका स्त्रीने सांगितले, जेव्हा पैसे परत द्यायला उशीर झाला तेव्हा त्याने माझ्या पतीला मारले. लक्ष्मीने न घाबरता साक्ष दिली. चंद्रकांतने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले. त्याने माझे घर पाडले, माझा स्वाभिमान तोडला. तिच्या शब्दांमध्ये वेदना आणि हिंमत भरली होती. एसडीएमने आदेश दिला, चंद्रकांतच्या मालमत्तेची तपासणी करा. बँक खाती गोठवा, त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवा. तपासात चंद्रकांतने गेल्या पंधरा वर्षांत शेकडो गरीब लोकांचे शोषण करून त्यांच्या जमिनी हडपल्याचे उघड झाले. जिल्हा न्यायालयात केस चालू राहिली. संगीता आणि अक्षता आईसोबत राहून साक्ष देत होत्या. संगीता म्हणाली, माननीय न्यायालया, माणसाने फक्त माझ्या आईचेच नाही तर या गावातील प्रत्येक गरीब कुटुंबाचे शोषण केले आहे. आता त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अनेक गावकरीही साक्ष देण्यासाठी आले. जिल्हा न्यायालयात सुनावणी अनेक दिवस चालली. चंद्रकांतच्या वकिलाने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण संगीता आणि अक्षताने मजबूत पुरावे आणि साक्ष सादर केली. शेवटी निर्णय देण्याचा दिवस आला. कोर्टरूममध्ये मोठी गर्दी होती. लक्ष्मी आणि तिच्या मुली त्यांच्याजवळ बसल्या होत्या. न्यायाधीशांनी निर्णय दिला. न्यायालयाने आरोपी चंद्रकांतला दोषी मानले आहे. त्याने केलेल्या गुन्ह्यांसाठी न्यायालयाने त्याला कठोर शिक्षा देण्याचा निर्णय घेतला आहे. निर्णय ऐकून चंद्रकांतचा चेहरा फिकट पडला. त्याला विश्वास बसत नव्हता. न्यायाधीश पुढे म्हणाले, चंद्रकांतला दहा वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा. त्याची बेकायदेशीर मालमत्ता जप्त करा. गरीब कुटुंबांना नुकसान भरपाई द्या. गावात सावकारीवर बंदी घाला.
कोर्टरूममध्ये आनंदाचा जयघोष झाला. गावकरी एकमेकांना मिठी मारून रडले. आता कोणीही आम्हाला दाबून ठेवू शकणार नाही, ते म्हणाले. लक्ष्मीच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. तिने मुलींना मिठी मारली. तुम्ही माझी खरी ताकद आहात. जर तुम्ही नसता तर मी ही लढाई एकटी जिंकू शकले नसते. संगीता म्हणाली, नाही आई, तुझ्या हिंमतीनेच आम्हाला ताकद दिली. अक्षता हसत हसत म्हणाली, आता आपल्यासारखं दुःख कोणीही सोसणार नाही. चंद्रकांतची बेकायदेशीर मालमत्ता जप्त करून ती गरीब कुटुंबांना परत देण्यात आली. चंद्रकांतच्या धमकीमुळे ज्यांनी जमिनी गमावल्या होत्या त्यांना त्या परत मिळाल्या. गावातील लोक आनंदी होते. गावकरी एकत्र येऊन लक्ष्मीचे घर पुन्हा बांधायला लागले. एका दिवसात त्यांनी घर पूर्ण केले, पूर्वीपेक्षाही सुंदर घर. लक्ष्मीचा आनंद मावेना. तिने गावकऱ्यांचे आभार मानले. हे घर माझे नाही, आपल्या सर्वांचे घर आहे, ती म्हणाली. गावातील महिलांनी लक्ष्मी आणि तिच्या मुलींकडे पाहून सांगितले, ही आई आणि मुली आपल्यासाठी प्रेरणा आहेत. मुली देवाचा सर्वात मोठा आशीर्वाद आहेत. त्या दिवसानंतर गावात भीतीऐवजी समानता आणि हिंमतीचे वातावरण आले. लक्ष्मीने मुलींकडे पाहून विचारले, हो, मुली देवाचा सर्वात मोठा आशीर्वाद आहेत.